चला सगळ्यांना good morning. Swarajyarakshak academy, मी प्राध्यापक विद्याधर पाटील या ठिकाणी सेशन सुरू करतोय मराठी व्याकरणाचं. सेशन एक मध्ये बघतोय आपण काय बघतोय रे? विभक्ती. पाठीमागच्या लेक्चरला आपण विभक्ती बघितलं, विभक्तीचे प्रकार बघितलं, बरोबर आहे. आता आता बघा आपल्या विभक्तीचे प्रश्न. काय बघायचं? विभक्तीचे प्रश्न. तत्पूर्वी एक विनंती आहे, जे विद्यार्थी नवीन असतील त्या विद्यार्थ्यांनी स्वराज रक्षक अकॅडमीच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे विद्यार्थी पोलीस भरती सरळ सेवा करू शक- करू इच्छितात किंवा अग्निवीर आर्मी करू इच्छितात त्या विद्यार्थ्यांसाठी पंढरपूर या ठिकाणी नवीन बॅच सुरू झालेली आहे, तर त्यांनी संपर्क साधू शकता. चला सुरुवात करूया आपल्या मराठी व्याकरणाला. चला विभक्ती सांगा, विभक्ती म्हणजे काय? एकदा रिव्हिजन टाकू आणि पुढे जाऊ. विभक्ती म्हणजे काय? विभक्ती म्हणजे प्रत्यय. विभक्ती म्हणजे काय? प्रत्यय असतात. असे प्रत्यय किती प्रकारचे असतात? आठ प्रकार. मग त्यावर विभक्तीचे प्रकार किती पडतात? आठ पडतात. किती पडतात प्रकार? आठ. एकूण विभक्ती किती? आठ. मग विभक्ती म्हणजे काय? विभक्ती म्हणजे व्याख्या दिल्या बघा, नाम किंवा सर्वनाम, नाम किंवा सर्वनाम यांचा जर डायरेक्ट क्रियापदाशी संबंध आला, क्रियापद किंवा इतर शब्दाशी, क्रियापद किंवा इतर शब्दाशी संबंध आला तर त्याला काय म्हणायचं? विभक्ती. नाम किंवा सर्वनाम यांचा क्रियापद किंवा इतर शब्दाशी आपण ज्या विकारांनी संबंध दाखवतो, जे विकार, विकार ज्या विकारांना, विकार म्हणजे प्रत्यय, विकार म्हणजे काय? विकारांना प्रत्यय असे म्हणतात. बघा हे प्रत्ययांना विकार असे म्हणतात. मग ज्या विकारांना दर्शवतो त्याला काय म्हणायचं? विभक्ती म्हणतात. त्याला काय म्हणायचं? विभक्ती. त्यानंतर आपण कारकार्थ व्याख्या बघितली. एक कारकार्थ, कारकार्थ व्याख्या काय? नाम किंवा सर्वनाम यांचा डायरेक्ट क्रियापदाशी संबंध आला त्याला काय म्हणायचं? कारकार्थ. नाम किंवा सर्वनाम क्रियापद सोडून इतर शब्दाशी संबंध आला त्याला काय म्हणायचं? उपपदार्थ. याला काय म्हणायचं? उपपदार्थ. आणि याला काय म्हणायचं? कारकार्थ. ही व्याख्या बघितली आपण. काय बघितली त्या व्याख्या. यानंतर प्रत्यय बघितले आपण. विभक्तीत एकूण आठ प्रकारचे प्रत्यय मराठी व्याकरणात. तर संस्कृतमध्ये किती प्रकारचे प्रत्यय आहेत? सात. संस्कृतमध्ये किती विभक्ती आहेत त्या? सात. मराठीत किती आहेत त्या? आठ. मराठीत आठ आहेत, बरोबर आपण बघितले. प्रथमा, पुढं द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी आणि संबोधन. कोणत्या विभक्तीला कारकार्थ नाही? कोणत्या विभक्तीला कारकार्थ नाही? कारकार्थ म्हणजे प्रत्यय नाही म्हणून नाही, कारकार्थ सप्तमी, सप्तमी, षष्ठी, षष्ठी आणि संबोधन, षष्ठी आणि संबोधन त्यांना उपपदार्थ, त्यांना काय आहे? उपपदार्थ आहे. लक्षात आलं? तुम्ही बघितलंय. चला पुढे बघा आता. चला आता उदाहरण बघू आपण. आपल्या परीक्षेत कसे प्रश्न पडतात बघू. आपल्या परीक्षेला प्रश्न कसे पडतात ते बघू आपण. चला एक उदाहरण घ्या पहिलं.
राज, राज कोण उचल की. राज व्यायाम करतो. राज व्यायाम करतो. राज काय करतो? कोण आहे ओम्या? ओम्या कोण होत रे? हा, होय, उचल मग काय जेवण. राज व्यायाम करतो. राज काय करतो? व्यायाम करतो. चला, अंडरलाईन राजला का? राज व्यायाम करतो. अंडरलाईन कशा असणार? चला, केले अंडरलाईन. पुढं आता खाली लिहा, विभक्ती प्रकार ओळखा. विभक्तीचा प्रकार ओळखा. विभक्तीचा प्रकार ओळखा. चला बघा, ओळखा विभक्ती. तुम्हाला माहित आहे विभक्ती नेहमी कशाने ओळखायची? प्रत्ययावर. विभक्ती ओळखायची कशावर? प्रत्यय. तिथं स्टार करून लिहा, विभक्ती नेहमी प्रत्ययावरून ओळखायची. विभक्ती नेहमी प्रत्ययावरून ओळखणे. विभक्ती प्रत्ययावर. आता याला प्रत्यय कुठला आहे? दिसतंय बघा प्रत्यय. राज हा मूळ शब्द आहे. याला राजाला, राजाने असं म्हटलंय का? काय म्हटलं? मी प्रत्यय आहे का याला? प्रत्यय दिसतंय का याला? तर याला प्रत्यय नाही. याला प्रत्यय नाही. लिहा, प्रत्यय नाही. मग प्रत्यय नसलेली एकच विभक्ती आहे. कुठली? कुठली? प्रथमा. कुठली विभक्ती आहे? प्रथमा. प्रथमा. विभक्ती कुठली आहे याची? प्रथमा. समजलं? अजून उदाहरण देतो. शंकर पोलीस झाला. अंडरलाईन शंकर. अंडरलाईन काय असते? शंकर असते. तर विचार, विभक्ती ओळखा. शंकर पोलीस झाला, विभक्ती ओळखा.
एक वाक्य लक्षात ठेवायचं, विभक्ती नेहमी कशा ओळखायची? प्रत्यय. प्रत्यय आहे का बघा आता. प्रत्यय नाही, प्रत्यय नाही मग अ विभक्ती कुठली येणार? विभक्ती कुठली येणार? प्रथम. कुठली विभक्ती येणार? प्रथम. समजलं? चला लिहून घ्या. तर प्रथम विभक्ती एकदम सोपी आहे ओळखायला. प्रथम विभक्ती एकदम काय आहे? सोपी आहे. चला पुढलं वाक्य आता देतो. काय वाक्य आहे? सोहमने गाईला बांधले. सोहमने गाईला बांधले. अंडरलाईन असते गाईला, अंडरलाईन काय असते? गाईला. तर या शब्दाची विभक्ती ओळखा असं म्हणतात. या शब्दाची विभक्ती ओळखा. विभक्ती, विभक्ती ओळखा. चला लिहा विभक्ती बघा. कोणता प्रत्यय लागला याला? कोणता प्रत्यय आहे? प्रत्यय कुठं लागलाय? ला. ला प्रत्यय. मूळ शब्द काय आहे? त्याला प्रत्यय ला लागलाय. ला प्रत्यय कुठल्या विभक्ती येतं? द्वितीय. कुठल्या विभक्ती येतं? द्वितीय विभक्ती प्रत्यय काय येतं? सलाते, सलानाते हे प्रत्यय आहेत. सलाते, सलानाते हे प्रत्यय आहेत. मग ह्या प्रत्यय दिसतोय द्वितीय. कुठल्या विभक्ती दिसते? द्वितीय. अजून एका विभक्ती प्रत्यय येते. ही विभक्ती कुठली आहे? श्यामा काय अडचण आहे? ये इथं मग ये आपलं जाऊ दे, काय नाही टेन्शन. तर बघा अजून एका विभक्ती प्रत्यय सेम आहे. कुठल्या? चतुर्थी. कुठल्या विभक्ती प्रत्यय येतं? चतुर्थी. बस चतुर्थी. तर सोहमने गायला बांधले. कुठल्या प्रत्यय? ला. चतुर्थी. सॉरी, कुठली विभक्ती? द्वितीय. मग आता तुम्हाला ते सांगेल मी चतुर्थी विभक्ती करताना. मग आता खाली.